चौका गावापासून काही अंतरावरती असलेल्या पोफळा गावासह 22 ग्रामपंचायतीतील गावांना डोंगरी दुर्गम भागात समाविष्ट करून त्यांचा विकास करावा अशी मागणी माजी सरपंच अजिनाथ शिंदे यांनी ADN सोबत बोलताना केली आहे.
सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब, मी यांना आग्रहाची विनंती आणि आग्रहाचं निवेदन या ठिकाणी या कारणाने करतो की पोफळा गाव हे अतिशय डोंगराळी भागामध्ये असल्यामुळं याची सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबाला आम्ही ग्रामपंचायतचा प्रस्ताव आणि ठरावसुद्धा दिलेला आहे की 22 गाव ह्या डोंगरी भागामध्ये समाविष्ट करण्यात यावं आणि त्याच्या निकाशामध्ये जे काही जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला ज्याच्या माहितीच्या अधिकारी खाली जे निकष दिलेले आहे त्या निकषामध्ये आम्ही त्या तंतोतंती त्याच्यामध्ये बसतो आहे की आम्हाला डोंगरी भागामध्ये मुलाला डोंगरातून जाण्यासाठी अतिशय खराब परिस्थितीमुळं उताराचा भाग असल्यामुळं त्या ठिकाणी जावं लागतं. सन्मान्य मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना बी ह्या गांभीर्याने घेऊन आमच्या गावाचं डोंगरी भागामध्ये समाविष्ट करण्यात यावं. सन्माननीय आपले जिल्हाधिकारी साहेब तर आहेच, त्यानंतर आमचे CO असतील, CO सरांना मी विनंती करतो की याकडे लक्ष देऊन आपणही सुद्धा या डोंगरी भागामध्ये आमच्या गावाचं समाविष्ट करण्यात यावं, मी अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि तर ह्या डोंगरी भागामध्ये 22 गावांचं आमची मागणी आहे. त्या 22 गावांनी आपापले ग्रामपंचायतचे ठराव कव्हरिंग लेटरसहित मान्य जिल्हाधिकारी साहेबाला एक महिन्यापूर्वी दिलेलं आहे. आणि यावरती मी सर्व गावकऱ्यांनी आम्ही असं ठरवलेलं आहे की आमचं डोंगरी भागामध्ये या 22 गावाचा समाविष्ट नाही झाला तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आणि या सर्व 22 गावातील सगळे महिला असतील, पुरुष असतील, हे सर्व सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करू. आमची एवढीच आपल्याला विनंती राहील की आम्हाला लवकरात लवकर न्याय देण्याचं काम करावं.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.